आपण पाहत आहात MS city katta news.
भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकरी विरोधात केलेल्या घृणास्पद वक्तव्याच्या निषेधात प्रहार जनशक्ती पक्षातर्फे बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारीत आंदोलन करण्यात आले. भाजपाचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी एका ठिकाणी भाषणात शेतकऱ्याबद्दल घृणास्पद वक्तव्य करून शेतकऱ्यांना हिणवण्याचे काम केले आहे. त्यांचे हे बेताल वक्तव्य म्हणजे सत्तेचा आलेला माज असून त्यांच्या या वक्तव्याचा प्रहार जनशक्ती पक्षाचे तर्फे पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात निषेध करीत बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारीत आंदोलन आज 26 जून रोजी स्थानिक तहसील चौक परिसरात करण्यात आले. या आंदोलनाप्रसंगी तालुका प्रमुख अजय फुंदे, शहर प्रमुख शालिग्राम पाटील, बलराम बावस्कर, बंडूभाऊ वाघमारे, गौरव पाटील, यश चव्हाण यांचेसह प्रहार जनशक्ती पक्षाचे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
बबनराव लोणीकर शेतकऱ्यांचा बाप काढतो, त्याला हेही माहिती स्वतःचा बाप जरी मोदी असला, शेतकऱ्याचा बाप शेतकरीच आहे. आमचा सर्वांचा बाप शेतकरी आहे. जय जवान, जय किसान. जय जवान, जय
भाळखऊ आमदार बबनराव लोणीकर, त्याला आपला बाप माहिती कोण? जगाचा बाप एकच आहे, शेतकरी. याकरता महासंघटना वतीने आज मोदी सरकार व आमदार बबनराव लोणीकर यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
बबनराव लोणीकर
मुर्दाबाद, मुर्दाबाद.